नेहमीच वेगवेगळ्या प्रकरणात चर्चेत असणारी मांढळ ग्रामपंचायत पुन्हा एका प्रकरणावरून चर्चेत आली आहे. काही दिवसांपासून विविध भ्रष्टाचार झाल्याच्या प्रकरणातून मांढळ ग्रामपंचायत विरोधात मीडिया तसेच सोशल मीडियामध्ये विविध प्रकरण समोर आले होते. ते प्रकरण शांत होताच आता पुन्हा नव्या प्रकरणात मांढळ ग्रामपंचायत आणि तेथील पदाधिकारी चर्चेत आले आहे. आणि प्रकरण आहे ते चक्क स्वातंत्र्य दिनाला प्रजासत्ताक दिन म्हणून उल्लेख करणारे पत्रक ग्रामपंचायतने काढल्याचे. आता हे पत्रक संपूर्ण परिसरात वाऱ्यासारखा पसरलेला असून चर्चेला उधाण आले आहे. त्यातही विशेष म्हणजे या पत्रकावर सरपंच आणि सचिव या दोघांची सुद्धा स्वाक्षरी आहे. प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन यात फरकच न समजणाऱ्या सरपंच आणि सचिव हे त्या पदाकरिता पात्र आहेत का, ही चर्चा परिसरात सुरू आहे. या गंभीर विषयाकडे वरिष्ठ पदाधिकारी आणि प्रशासन कार्यवाही करतील का, याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.